नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्र आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे माझे यूट्यूब चॅनल भारत का लाल NkAgrawal आणि फेसबुक पेज भारत का लाल NK अग्रवालमध्ये. तर मित्र, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपणा सर्व शेतकरी बांधवांकरिता एक खूप महत्त्वपूर्ण, दिलासादायक, मुळात आनंदाची बातमी घेऊन आलेलो मित्रांनो, जेणेकरून शेतकऱ्यांना या बातमीचा, या माहितीचा नक्कीच उपयोग होईल मित्रांनो. तर मित्र, ही माहिती अनुदानासंदर्भात आहे आणि 50% अनुदान तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलेच असेल, सर्व शेतकऱ्यांना मिळणार. तर सर्व शेतकऱ्यांना नक्कीच सर्व शेतकऱ्यांना मिळणार, यामधलं काही कुठला क्रायटेरिया वगैरे तसं काही राहणार नाहीये. परंतु फरक काय आहे, तफावत काय आहे आणि अनुदान कमी जास्त होण्याचं जे प्रमाण आहे, शेतकऱ्यांमध्ये कसली नाराजी होती, या सर्व गोष्टींचा या विषयामध्ये आपण उलगडा करणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस कोणतीही योजना घ्यायचे किंवा महाडीबीटी पोर्टलवरील ज्या योजना घ्यायचे त्यावेळेस त्यांना हे अनुदान मोजक्या स्वरूपामध्ये मिळायचं. आणि एक योजना होती पोकरा. तर मित्रांनो, या पोकरा योजनेमध्ये खरेदीकरिता म्हणजे शेतकऱ्यांकरिता ज्या ज्या योजना होत्या किंवा जे कृषी साहित्य होते या कृषी साहित्यांच्या खरेदीकरिता अनुदानाकरिता खूप मोठ्या प्रमाणे आणि चांगल्या प्रकारचं अनुदान मिळायचं मित्रांनो. परंतु यामध्ये विषय असा होता की ही पोकरा योजना सर्वदूर सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व तालुक्यांमध्ये किंवा सर्वच गावांमध्ये राबवल्या जात नव्हती. सर्व गावांचा या योजनेमध्ये समावेश होत नव्हता मित्रांनो. त्यामुळे पोकरा योजनेमध्ये जास्त लाभ मिळतो आणि इतर योजनेमध्ये आपल्याला कमी लाभ मिळतो. यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक नाराजी होती, रोष होता आणि त्यांना कुठेतरी आपल्यासोबत भेदभाव झाल्यासारखं वाटत होतं किंवा पोकरा योजनेमध्ये आपलं गाव कधी बसेल, आपण या योजनांचा लाभ कधी घेणार आणि आपला गावाचा, शेतीचा आणि स्वतःचा विकास आपण कधी करणार असा प्रश्न त्यांना पडत होता मित्रांनो. तर मित्रो, या सर्व गोष्टीकरिताच, या सर्व गोष्टींकडे बऱ्याच वेळा शेतकरी संघटनांनी याकरिता आवाज उठवला आणि आवाज उठवल्याच्या नंतर शासनाच्या निदर्शनास आणण्याचा प्रयत्न केला आणि शासनाने ते लक्षात सुद्धा घेतलं मित्रांनो. आणि शासनाने हे लक्षात घेतल्याच्या नंतरचे जे काय बदल आहेत ते बदल आणि त्या बदलाचा शेतकऱ्यांना कसा लाभ होणार आहे, कसा फायदा होणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, राज्य सरकारकडून महाडीबीटी योजनेसोबतच पोकरा करिता एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आणलेली आहे मित्रांनो, ज्यानुसार पोकरा आणि महाडीबीटी पोर्टलवरील सर्वच कृषी योजना आता समान 50% अनुदान लागू करण्यात आलेले आहे मित्रांनो या सर्व योजनांना, ज्यामुळे या योजनांमधील अनुदानामधला जो असमतोल होता तो दूर होऊन राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सारखा लाभ मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, या अगोदर पोकरा योजनेमध्ये शेडनेट, पॅक हाऊस, सामूहिक शेततळे, कांदा चाळ, भाजीपाला नर्सरी, ट्रॅक्टर आणि इतर विविध कृषी अवजारांवर जवळपास 75% किंवा त्यापेक्षाच जास्त अनुदान दिलं जायचं मित्रांनो, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये या योजनेला खूप पसंती सुद्धा मिळत होती मित्रांनो. परंतु ही योजना म्हणजे पोकरा योजना आणि या योजनेमध्ये मोजक्या निवडक आणि मर्यादित गावांमध्ये ही योजना लागू होती मित्रांनो. त्यामुळे शेतकरी या लाभापासून दूरच राहायचे. तसेच महाडीबीटी पोर्टलवरील योजनांना फक्त 50% अनुदान मिळायचे. नंतर या दोन्ही योजनांमधील फरक शेतकरी संघटनांनी सरकारच्या लक्षात, शासनाच्या लक्षात आणून दिले मित्रांनो.
नंतर कारण तसं होतं की कारण पोकरामधील जास्त अनुदान आणि इतर म्हणजे महाडीबीटीवर कमी अनुदानामुळे शेतकरी नाराज होते, हे आपण पाहिलेच मित्रांनो. तर मित्रांनो, या सर्व गोष्टींचा विचार करता शासनाने पोकरा 2 लागू करत असताना पोकरा आणि महाडीबीटी या दोनही योजनांमध्ये 50% म्हणजे सारखे समान अनुदान लागू करत असताना पोकरा आणि महाडीबीटी या दोन्ही योजनांमध्ये 50% अनुदान करण्याचा जो निर्णय आहे तो निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, सोबतच ज्यामध्ये राज्यातील कृषी क्षेत्र अधिक आधुनिक बनवणे, तसेच शेतकऱ्यांना उत्पादन खर्च कमी करणे या ज्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, या दोन महत्त्वपूर्ण उद्दिष्टांना समोर ठेवूनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो, जेणेकरून सर्वदूर सर्व शेतकऱ्यांना समान सारखा फायदा मिळेल, लाभ मिळेल मित्रांनो. ज्यामध्ये कृषी उपकरणे, आधुनिक शेती तंत्र, सिंचन व्यवस्था, पीक प्रक्रिया सुविधा याकरिता सारखे अनुदान लागू केल्याने ग्रामीण भागामध्ये तंत्रज्ञानाचा वापर सुद्धा वाढणार आहे मित्रांनो. लवकरच जिल्हा स्तरावर अनुदान मंजुरीची प्रक्रिया वेगाने सुरू केली जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊ या शेतकऱ्यांना याचे काय फायदे होणार आहेत, कोणते फायदे होणार आहेत. तर मित्रांनो, हा जो निर्णय आहे या निर्णयामुळे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त योजनेचा लाभ घेता येणार मित्रांनो. सोबतच प्रकल्प खर्च वाढल्यामुळे अनुदानाची जी प्रत्यक्ष रक्कम आहे ती सुद्धा जास्त मिळणार आहे मित्रांनो शेतकऱ्यांना. शेततळे, shade net, pack house, nursery अशा आधुनिक सुविधांचा विस्तार खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे मित्रांनो. तसेच सोबत पोकरा योजनेमध्ये जी मोजकीच गावे बसत होती मित्रांनो, त्याऐवजी आता सर्वदूर शेतकऱ्यांना या सर्व योजनेचा समान आणि सारखा लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही होती जे शेतकरी जी गावे पोकरा योजनेमध्ये बसत नव्हती आणि त्यांना चांगल्या प्रकारचं अनुदान मिळत नव्हतं किंवा आपल्यासोबत भेदभाव होण्याची त्यांच्या मनात एक भावना निर्माण होती, या सर्व शेतकऱ्यांकरिता एक ही आनंदाची, दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट होती मित्रांनो, जी मी आपणा सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आशा करतो की नक्कीच आपणा सर्वांना ही माहिती, ही अपडेट महत्त्वपूर्ण आणि आवश्यक वाटली असेल मित्रांनो. तर मित्रांनो, अशीच माहिती वेळोवेळी आपणा सर्वांपर्यंत मी पोहोचवू शकेल याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि सर्व इतर शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत अशीच माहिती, ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातली जी माहिती आहे समान अनुदान 50% अनुदानासंदर्भातली ही त्यांच्यापर्यंत पोहोचावी याकरिता हा व्हिडिओ सुद्धा सर्वदूर त्यांच्यापर्यंत शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुर्तास तरी एवढेच. लवकरच भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, अजून आपल्या सर्वांकरिताच्या शेतकरी भावांकरिता शेतीशी निगडीत एका नवीन योजना आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.